बीडमध्ये अजित पवारांच्या टीकेला Yogesh Kshirsagar यांनी कडक शब्दात उत्तर दिलं. पक्ष माझ्या काकाचा नाही, पक्ष तुमच्याच काकाचा आहे, फक्त तो व्यवस्थित चालवा असा पलटवार Yogesh Kshirsagar यांनी केला. पक्ष काय तुझ्या काकाचा झालाय का असा खोचक सवाल अजित पवारांनी त्यांना केला होता. त्यावर Yogesh Kshirsagar यांनीही प्रत्युत्तर दिलं आहे.
अरे बीड शहर रोजच्या रोज झाडलंही जात नाही. मी आता विचारलं पाणी कधी येते, म्हणले दादा 8-10 दिवसांनी पाणी येते. अरे पट्टे, 15 दिवसाला पाणी, आणि असल्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभं राहता. ते इतके दिवस आमच्यात होते, मला विचारलं मग की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले 53 लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय?
हे पक्ष काय माझ्या काकाचा आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि एबी फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे. हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारिणीची, काहीतरी मिसफील्ड हे दादाला त्यांनी केलं आहे. मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही. पक्ष हा माझा नाही, त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी.